कोकोनट रव्याचे मोदक आणि त्यासोबत खीर एक नंबर झालेत. झटपट कमीत कमी वेळामध्ये दहा ते बारा मिनिटांमध्ये एवढी छान स्वादिष्ट खीर होते ना, आणि थोडी जर रबडीसारखी जर जाडसर असेल ना तर अजूनच भारी आणि सेम रबडीसारखीच चवीला लागते. साबू तांदूळ अँड तांदूळ मिक्स करून पौष्टिक खीर तयार होते. ही खीर बनवण्यासाठी जास्तही कोणते इन्ग्रेडियंट्स लागत नाही, फक्त साबू तांदूळ आणि तांदूळ फुगवून घ्यायचे आहेत अर्धा तास नाही तर एक तास. साबू तांदूळ आणि तांदूळ जास्तही फुगवून घ्यायचे नाही आहेत, फिफ्टी पर्सेंटेज पन्नास टक्केच फुगवून घ्यायचे आहेत. दूध पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मी थोडाच दूध मिक्स करून घेतला आहे आणि त्यामध्ये तूप एक चमचा मिक्स करून खीर शिजवण्यासाठी मी अर्धा कप पाणी ओतून घेतलं आहे दुधामध्ये. आणि फुगवलेले तांदूळ होते ना ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे, दरदरा ग्राइंड करून घ्यायचं आहे पल्स पल्सने. मिक्सरला डायरेक्टली पेस्ट नाही तयार करून घ्यायची आहे तांदळाची, दरदरा ग्राइंड करून घ्यायचे आहे. तांदळाचे दाणे दाणे ठेवायचे आहेत, अख्खे पण नाही आहे, अर्धे अर्धे दाणे ठेवायचे आहेत. याप्रमाणे तांदूळ ग्राइंड करून घ्यायचे आहेत. दरदरा ग्राइंड करून घेतल्यामुळे तांदूळ खीर शिजतानाही छान शिजते आणि चवीलाही खूप छान लागते खीर. उकळत्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे तांदूळ. एकदा की तांदूळ मिक्स केले ना की स्पूनच्या साहाय्याने नाही तर पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे, स्टर करून घ्यायचं आहे, नाही तर बुडालाही लागू शकते. फुगवलेले साबू तांदूळही मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये मी एक लिटर थोडा दूध कमी मिक्स करून घेतलेला आहे. वन ते two pinch salt salt mix केल्याने गोड पदार्थाला अजून टेस्ट भारी येते. यामध्ये कोणते ड्रायफ्रूट असेल ते मिक्स करू शकता आवडीचे. मी काजू बदाम पिस्ता घेतले, अर्धी वाटी सुका खोबरा. आणि सुका खोबरा जर तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किपही करू शकता, पण खिरीमध्ये जर खोबरा जर मिक्स केला ना तर अजून भारी होते खीर. ओला खोबरा जर असेल तर ओला खोबरा जरी मिक्स केला तरी चालतोय, तरीही खीर छानच होते. फक्त खोबरा जर असेल ना तर अजून टेस्ट येते. आणि बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे खोबरा, जाड खिसणीने खिसून नाही घ्यायचा आहे. काजू बदाम पिस्ता मी जास्तीत जास्त करून बटाट्यांची स्लाइस पाडायची मशीन असते ना त्यानेच क्रश करून घेते, मी चॉप नाही करून घेत. त्याने पातळी कट करता येतात, जेवढी मोठी पाहिजे मोठेही खंड करता येतात. खिरीमध्ये जर तुम्ही जर मनुका जर मिक्स केलेत ना तर बारीक चॉप करून मिक्स करून घ्या मनुका. मनुका जर कट करून घेतल्यानंतर खिरीचं टेस्टही त्या मनुकांमध्ये उतरते, त्याने अजून छान लागते खीर. साईड साईडूनही खिरीकडे लक्ष द्यायचं आहे, नाहीतर बुडाला खीर लागू शकते. स्टर करून घ्यायची आहे खीर. साबू तांदूळ आणि तांदूळ छान असे शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम फास्ट न ठेवता मीडियम गॅसवरच खीर शिजवून घ्यायची. खिरीमध्ये जर केसर असेल ना तर खीर अजून छान लागते, त्यामुळे मी थोडेच खिरीमध्ये केसर मिक्स करून घेते. खीर शिजतपर्यंत केसरचा फ्लेवर आणि केसरचा कलरही खिरीमध्ये उतरेल, म्हणून पहिल्याच खिरीमध्ये केसर मिक्स करून घ्यायचे. मी केसर मसालाही मिक्स करून घेते. तुम्ही दोघांमधला केसर नाही तर मसाला एक काहीतरी मिक्स करू शकता. मी एक चमचा मिक्स करून घेतला केसर मसाला.
जास्त उशीरही लागत नाही खीर बनवण्यासाठी. दहा ते बारा मिनिटांमध्ये परफेक्ट खीर तयार होते. खीर बनवताना जास्त करून खीर स्टर करूनच खीर बनवून घ्यायची, नाही तर बुडालाही लागू शकते. शुगर साखर आवडीनुसार मिक्स करून घ्या. वन बाय फोर कपचे मी दोन कप मिक्स करून घेतले. खीर बनवण्यासाठी नाही तर रबडी बनवण्यासाठी जर दूध घेतला तर म्हशीचा फुल फॅटमधला दूध घ्या, गाईचा दूध हा पातळ असतोय. फुल फॅटमधला जर दूध घेतला तर जास्त उशीर खीर जाडसर करायची काही गरजही पडत नाही. एकदा की खीर जाडसर व्हायला लागली की खोबरा खिसून घेतलेला आहे तोही मिक्स करून घ्यायचा आहे आणि ड्रायफ्रूट क्रश केलेले आहे तेही मिक्स करून घ्यायचे आहे आणि गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रूट ठेवून साईडला मिक्स करून घ्यायचे सर्व. खीर एकदमही जाडसर तयार नाही करून घ्यायची आहे, कारण की खाली उतरल्यानंतर अजून जाडसर होणार आहे खीर. खीर जाडसर झाली आणि खीर खाली उतरण्याच्या टायमावर कार्डमम पावडर मिक्स करून घ्यायची आहे. वन बाय फोर टीस्पून वेलची पावडर. एकदा की खिरीमध्ये कार्डमम पावडर मिक्स केली की गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायचे आणि स्टर करून घ्यायचे. खाली उतरून थंड करून घ्यायचे खीर. झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये छान अशी जाडसर रबडीसारखी खीर तयार होते. आणि खिरीमध्ये जो आपण कोकोनट मिक्स केला ना त्याची टेस्ट अलगच येते. एक नंबर खीर होते तयार. खीर थंड करून बाउलमध्ये नाही तर प्लेटमध्ये सर्व करून वरून गार्निशिंग ड्रायफ्रूट आणि खिरीसोबत कोकोनट रव्याचे लाडू ते तर एक नंबर झाले. एकदा तर नक्की ट्राय करून बघा कोकोनट रव्याचे लाडू. आणि हा व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्स करायला विसरू नका.